हाय, नमस्कार. तर बघा, मी आले गावाकडं आणि गावाकडं खूप थंडी आहे आता सध्या तर. आणि हे बघा, हे आहे चिंचेचं झाड. तर या चिंचा खायला. आणि मी आले, दोन तीन दिवस झालं गावाकडं आले मी. मम्मीची तब्येत खराब झाली त्यामुळं. तर हे बघा, एवढा काय टाईम नाही झाला, पण ऊन पडलेलं आहे. आणि हे मम्मी काढते बाटोक. तर हे बघा, दाखव का मम्मी, उन्हाने दिसते का नाही? हे बघा, हाताला टाके पडलेत. गाय बांधताना गायीने ओढलं, त्याचा फासा बसला. एक बोट तुटता तुटता वाचलंय. तर ही आहे माझी मम्मी आणि तिने मला ना पाच सहा दिवस सांगितलंच नाही आणि ते असं झालंय म्हणून. मग मला अचानक फोनवर मी ऐकलं तिचं बोलणं, म्हणजे ती दुसऱ्यांना सांगत होती तेव्हा मी ऐकलं आणि मग मी आले मम्मीकडं. तर हे बघा, पाणी नाही भेटल्यामुळं अशी ज्वारी झाली. तर मी चालले आत्ता घरी. आणि या ढाळे ढाळे खायला या. गावाकडं मस्त ढाळे आहेत आता. बोरं पण आहेत सध्या. हुरडा हुरडा नाही झालेला आहे अजून. आणि आज जायचं होतं मला बाळूमामांना, कारेगावांना बाळूमामांच्या दर्शनाला जायचं होतं. मम्मीच्या दारातच झाड आहे चिंचाचं. आणि हे बघा, मला जरू म्हटलाय. मम्मी, काल कशा पिकलेल्या चिंचा होत्या ग? खूप मोठं झाड आहे चिंचेचं. हे बघा, खूप मोठं झाड आहे, खूप चिंच आहे त्याला. आणि ह्याच गाईने माझ्या मम्मीला ओढलेलं. आणि हे बघा माझ्या मम्मीचं घर. मम्मी एकटीच राहते. एवढं काय भारी नाहीये, पण ठीक आहे, चांगलं आहे. आणि या जनावरांसाठी मम्मी जाते ऊस तोडायला. आता बंद आहे, आता हाताला लागलाय. तर हे बघा, ह्यामुळे बोट गेलेलं मम्मीचं. तर चला, हे बघा, अशी पिकली आहे चिंच, अर्धी कच्ची अर्धी पिकलेली, तर खूप छान लागते. तर कोणाकोणाला आवडतात गावाकडचे व्हिडिओ बघायला?
तर चला, बाय.